जर तुम्हाला तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला थोडंसं वाटलं की नाही बा आपल्याकडनं चुकी झाली आहे, तर महाराष्ट्राची जाहीर माफी मागा, तरच तुम्हाला सुट्टी मिळेल. कारण हरिभाऊ राठोडाचा अपमान आपण केला नसून बंजारा समाजाचा अपमान केला आहे. म्हणून माझी विनंती आहे महाराष्ट्रातील सर्व तरुण भावांना की जोपर्यंत हा अध्यक्ष माफी मागत नाही आणि सरकार याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही. सर्व स्तरातून महाराष्ट्र, जिल्हा, तालुका, गाव पातळीवर निवेदन देऊन यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सर्वांनी घ्यावी अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो. नमस्कार मित्रांनो, जय सेवालाल, जय जय शिवराय. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सर्वांना विनंती करेल की आपण व्हिडिओ काळजीपूर्वक शांतचित्ताने ऐका आणि याचं गांभीर्य लक्षात घ्या. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभरात महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत. तसेच मुंबईमध्ये कुलाबा या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गेलेले बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ राठोड यांना त्या ठिकाणी त्या मतदारसंघाचे आमदार, विधानसभाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे ज्या पद्धतीने दमदाटी देऊन, धमकी देऊन बोलताय त्याचा प्रथमतः मी निषेध करतोय.
समजायचं आता तुम्ही पब्लिकला समजत नाही म्हणून बाहेर.
नाही, मी हे बेसिकली आम्ही आंदोलनकारी आहोत साहेब, कळलं का? आम्ही झाडू आले आहोत.
ते मुंडे साहेबांना माहिती आहे तुम्ही काय आहात ते बरोबर.
तर त्यामुळे कोणावर अन्याय झाला की आम्ही तुटून पडतो, मग काही झालं तरी. केवढाही मोठा ऑफिसर असतो, इलेक्शन कमिशन आहे, त्याचे नियम आहे, कानून कायदा आहे. तुम्ही मला आम्हाला चिठ्ठी कशाला दिली, अडीच हजाराची पावती का फाडली आणि आता सगळ्यांचे अर्ज का घेतले तुम्ही, हा माझा सवाल आहे.
ते कोर्टात जाऊन विचारायचं आता.
ते कोर्टाचा विषय नाही आहे. इथे त्याला जाऊ देणार नाही घरी, इथून जाऊ देणार नाही घरी त्यांना.
साप मारतील बांबू चार तेव्हा दाखवतील.
हरिभाऊ राठोडांना सांगताय की तुम्ही माझ्या चेंबरला येऊन चार कामं करून घेता आणि तुम्ही असे वागता, म्हणजे याचा अर्थ काय की तुम्ही कामं करून देता म्हणजे काय उपकार करताय का? लोकशाहीप्रमाणे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी हरिभाऊ तुमच्याकडे आले असतील, याचा अर्थ त्यांनी उमेदवारी अर्ज भरू नये, तुमची मदत करावी. आणि त्या व्हिडिओमध्ये चक्क विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर बोलताय की तुम्ही असे धंदे करू नका. त्यानंतर त्याच्यामध्ये ना राहुल नार्वेकर बोलताना बोलताय की आपण जर समजा इथे जास्त गोंगाटा केला, विरोध दर्शवला तर परिणाम वाईट होतील. त्यावरती हरिभाऊ राठोड बोलताना बोलताय की जोपर्यंत माझं उमेदवारी अर्ज स्वीकारला जात नाही तोपर्यंत इथून मी अधिकाऱ्यांना जाऊ देणार नाही. तर राहुल नार्वेकर काय म्हणताय, असा बांबू घालतील म्हणे, तर काय म्हण तुमचं जाऊ देणार नाही म्हणून म्हणताय.
मला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना सांगायचं आहे की आपण ज्या व्यक्तीला बोलताय तो बंजारा समाजाचा आहे. समाजाचे जे ज्येष्ठ नेता आहेत, बांबू कसा घालायचा, कुठून कसा घालायचा, आम्ही जंगलात वनाच्या शेजारी राहणारे लोक आहोत, मुळातच आम्ही आदिवासी आहोत, तर आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे बांबू कसा घालायचा. त्यामुळे तुम्ही बांबू घालायची भाषा करू नये. एका संविधानिक पदावर आपण बसलेला आहात, तुम्हाला ही भाषा सोबत नाही. तुम्ही महाराष्ट्राची पूर्ण जनतेची माफी मागितली पाहिजे. तुम्ही एका हरिभाऊ राठोडला बोललात असं नाही, तो तुम्ही संपूर्ण बंजारा समाजाला बोललेलात. एक हरिभाऊ राठोड, त्याला हरिभाऊ राठोड यांच्या बाबतीत समाजाचे विचार काय आहे काय तो भाग जाऊ द्या, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे ते लोकशाहीला न शोभणार आहे, ते संविधानाच्या विरोधात आहे. तुम्ही एका संविधानिक पदावर बसताना अशी गुंडगिरीची जी भाषा वापरताय ना, ते कुणालाच पटलेलं नाही. आणि बरं दुसरं की त्या ठिकाणी तुम्ही जॉईंट सीपींना फोन करून तात्काळ हरिभाऊ राठोडांची सुरक्षा काढून घेताय, हे कुठल्या नियमात आहे? एक तर विधानसभेचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला तो अधिकार नाही, फक्त हाऊसमध्ये तुम्ही तुमचा अधिकार गजवू शकता लोकशाहीप्रमाणे. हाऊसच्या बाहेर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आदेश अधिकाऱ्यांना देण्याचा अधिकार नाही. त्यातल्या त्यात आचारसंहिता असताना एका अधि- अधिकाऱ्याला फोन करून जागच्या जागी तुम्ही हरिभाऊ राठोड यांची सुरक्षा काढून घेण्याचे आदेश देतायत, हे बेकायदा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की तात्काळ विधानसभा अध्यक्षांवरती कारवाई झाली पाहिजे, त्यांचा पदाचा राजीनामा घेतला पाहिजे आणि आचारसंहितेचा भंग केला म्हणून निवडणूक आयोगाने देखील कडक कारवाई केली पाहिजे. आणि जर का एवढ्या सर्व लोकशाही विरोधात वागल्यानंतर पण कारवाई होत नसेल तर याचा अर्थ हे सरकार अशा चुकीच्या लोकांना पाठीशी घालते अशा पद्धतीचा संदेश जाईल. तशी तर आम्हाला शक्यता नाही आहे की तुम्ही कारवाई कराल, परंतु तुम्हाला कारवाई करावी लागेल की ज्या पद्धतीने गुंडगिरीची भाषा वापरून त्या ठिकाणी हरिभाऊंना धमकी दिलेली आहे ते कुठल्याही समाजाला पटलेलं नाही आहे. बंजारा समाज संबंध महाराष्ट्रातून या गोष्टीचा तीव्र शब्द तीव्र निषेध करणार आहे आणि मागणी करणार आहे की तात्काळ यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि अध्यक्ष पदावरून यांना पायउतार केला पाहिजे. अशा लोकशाही विरुद्ध गुंडगिरीची भाषा वापरणाऱ्या माणसाला एवढ्या मोठ्या संविधान पदावरती बसण्याचा कुठलाही अधिकार नाही. माननीय मुख्यमंत्री साहेबांना व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की मुख्यमंत्री महोदय, अशा व्यक्तीला व्यक्तीवर तात्काळ कडक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. या अनुषंगाने आपण भूमिका घेतली पाहिजे. एकीकडे आपण चांगली भूमिका समाजासाठी घेतायत, काही अंश त्याचा आम्हाला समाधान आहे, परंतु अशा चुकीच्या गोष्टीवर जर तुम्ही पडदा टाकून अशा चुकीच्या माणसांना पाठीशी घालणार असाल तर समाज हे माफ करून घेणार नाही.
आता आम्ही उद्या सोमवारपासून तालुका जिल्हा स्तरावरती निवेदनं देऊन या अध्यक्षावरती कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे म्हणून लेखी निवेदन पण देतोय आणि ठिकठिकाणी निषेध पण करतोय. शेवटी अधिक न सांगता एवढंच सांगतो की नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष, आता खरं तर तुम्हाला सन्मानाने बोलतोय, तुम्ही सन्मानाने बोलण्याच्या लायकीचे पण नाही आहेत, कारण जो संविधानाच्या विरोधात बोलतो ना त्याला सन्मान दिलाच नाही पाहिजे, ज्याच्यामध्ये ती योग्यता नाहीये. जर तुम्हाला तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला थोडंसं वाटलं की नाही बा आपल्याकडनं चुकी झाली आहे, तर महाराष्ट्राची जाहीर माफी मागा. जय सेवालाल, जय शिवराय.